नमस्कार मंडळी, तर आज माझ्या पुतण्याची पाचवी आहे. खरं तर झाले होते नऊ दिवस, पण थोड्याशा कारणामुळं आज नवव्या दिवशी पाचवी करतात. तर त्यांची आज सगळी जी काय तयारी आहे ती तुमका दाखवतोय.
काय नाही म्हटलं, मी पप्पू विचारलाय, बाई विचारलंय, सगळा त्याच्यावर केलंय म्हटलं. बाकी कोणा विचारलंय ना.
ही शेकलाची भाजी ना, ह्या सांबारा
नाही करा नाही काढली हा तेलाची जास्त तेल तर तोंडात सांगू.
टाकूच होता तेल तरच मजा येतात, तेल जास्त दिसला तर मग
होय जास्त कशा मग काय तेल बाई ओतून ठेवलं
त्यांका पण राग येतो तेलाचं.
<laughs>
आमका पण राग येता.
तर ते नाही आवडत, म्हणजे गाळून असे खात ते. ठीक आहे.
नाही झालं मगाशी करून, तेव्हा मी उभी केलंय व्हिडिओ. तर घुगरे करूचा चालला होता आणि
थांब, मी काढते. एक मिनिट थांब, तो शेंबूड दाखवीन तो.
आज नाही टाकले मी.
काय करू?
तर अशा प्रकारे घुगरे बनवूची रेसिपी चालू झालेली आहे. अर्धी झाली होती, मी खाली गेलो होते त्याच्यामुळं व्हिडिओ करू भेटली नाही अर्ध्यावर ना. आता तिखट टाकता.
आता नको विचार.
हे का फोडणी बिडणी द्यायची लागत ना?
हो फोडणी देऊची मिक्स करून
हा तास ना तो गुळ पण टाकूचो असात ना,
गूळ टाकूचो, खोबरा टाकूचो अजून
खोबरा
किसलेला. ह्याला काय बोलतात?
घुगऱ्या बोलतात, घुगऱ्या.
उगऱ्या.
तुमच्याकडे काय मुठ्या करतात काय पिठाच्या? हा आता खोबरा खोबरा ना घ्यायचा या खोबरा, खोबऱ्याचा वाटाप, सुका खोबरा नाही का? आणि ह्यो आमचो रडवो इल्यापासून तोंड उघडला ना तर आतापर्यंत मॅव मॅव करता. आरुष बघ इकडे, आरुष. तर अशा प्रकारे आता सगळं चालू. आणि याच्यानंतर फोडणी फोडणी देणार ना?
नाही त्याला नंतर
ओके. तर ही मुंबईची पाचवी तुमका दाखवतोय मी.
काय झालं?
तर अशा प्रकारे आता त्याच्यात गूळ टाकलेलो हा, म्हणजे थोडा गोडपणा येण्यासाठी. आमच्याकडे घुगरे तर टाकतात थोडं. आता मिक्स करणार.
काय बघत तुमच्याकडे पिठाचे गोळे देतात ना, आहे ना?
वाल आणि मुटक्यो, वाल आणि मुटक्या मुटक्या.
हा मुख्या ह्यो प्रकार नाही ना तुमच्याकडे काय? बघ आमची गावची घरातली माणसा गावच्या पद्धतीने घुगरे बनवतात.
तुम्ही मम्मी हेच तुमचं यांचं काम असता.
हा मग
काय तो मोबाईल
वेळ भेटलो, चान्स भेटलो की फक्त तेवढाच करायचा.
ते दोघा जण तिकडे काहीतरी करतात. ही रिकाम टेकडी माझ्यासारखी इकडे बसली आहे. अयो रिकाम टेकडो ह्यो बघ, मान टाकला ना कशी. आरुष आरुष इकडे बघ.
हाय
काय नको तू बघू नको इकडे, तू गोट्यासारखो आहेस.
ते हाय.
<laughs> गोटो गोट्या का काय त्या
कोण पण सांगितलंय ना.
हातान गेल्याशिवाय ती पहिले होत नाही चमचमी हे मोडत नाही ना खडे.
जाग्यावर नसतात.
तू सांगितलंस काय बाबा ह्या करून आपण जेवण करूया का म्हणून?
विषय तो ना, मी काय म्हटलंय, पप्पू दादा म्हणा होता त्या काढा नेता ना वरचा गोबऱ्यांवरचा, त्या काढा पिऊन खाऊ.
काय करतो तू? वाकवून बघतो की फूक मारतो?
की येऊन खाऊ
वास घेऊन
<laughs>
का?
हा, असं सांगत होता.
आणि जाऊ
ओके, तर ही आमटी झालेली आहे आणि कोथमीर टाकता इकडे मामी.
गुळ दाखवा बघू जरासं. थोडंसं गुळ मिसळवतो आता तरी.
तू खाऊकच गेलस, काय काम केलंस मगाशी? एक वाटी नारळ सोललंस ता सोललंस नाही
हा, आणि काय केलं तू अजून? मी आणि भांडी घालते तेवढी.
गुळ गुळ
हा, भांडी बेसिन मध्ये जागा
<laughs> कुणी? तू घासलंस? वहिनी घासत होती वहिनी.
ती मारणी आहे ती जराशीच होती.
हा
हा, तिने अगोदर
घे तुझं लय किलो, जा आता घेऊन ते का बस.
काम न करण्यासाठी ऑप्शन आहे ते लेखा घेऊन बसायचा, कामापासून पळायचा.
<laughs> तर अशा प्रकारे आमटी झालेली आहे, कोथमीर वगैरे टाकून यावा सगळ्यांनी खाऊ का. तर एवढ्याच सगळेजण इले होते, म्हणजे वाडीतले गावकार विवकार कोण असतात ते सगळेजण इले होते. आणि आता विडे आणि नारळ काढूचो कार्यक्रम चालू होतो आपल्या कोकणातल्या पारंपरिक याच्यानुसार. तर एवढ्या सगळ्या देवांचे, गावच्या देवांचे, ऐसुल्या देवांचे, ऐसुल्या ठिकाणदारांचे, गावच्या ठिकाणदारांचे बारा पाचाचे जे काय विडे असतात, विडे नारळ असतात ते काढून झालेले होते आणि सगळे आता जमलेले होते आणि आता गाराण्याक सुरुवात करणार होते. करा पूर्वा पूरा करा माझ्या बाबा. होय. पूर्वी पवित्रा इटला देवी नवला देवी सामील होशी. तो ब्राह्मणा बारा पाचात भूतनाथा मालवीरा. होय. आज अक्षय प्रभू यांच्या त्याला मुलगा झालाय म्हणून तुझ्या पाचवी निमित्त तुझे वगमान काढलेले आहेत, ते तू मान्य करून घे आणि बाळ बाळतिणीला सांभाळ कर.
कुछ तो सरम कर वाकून फक्त. व्हेज बिर्याणी आहे, व्हेज हा व्हेज. दात काढून दाखवू नको.
तेच म्हणूनच आरुष शोधत होता त्या चिकनचे पीस दिसत आहेत काय.
हा काय चिकनचे पीस नाही तर असे लादे खाऊ का काजू दिसतील.
ओनली काजू.
अरे बघ व्हेज व्हेज व्हेज. हे दोन बहिणी बहिणी. तर सगळ्यांनी यावा व्हेज बिर्याणी खाऊ का. आणि इकडे बेडरूममध्ये ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होतो.
ओवी तिला घे.
आणि आता ज्याची सगळेजण वाट बघित होते ती वेळ इलेली होती, ती म्हणजे घुगऱ्यांची. आणि ताई घुगरे घेऊन इला होता. बाहेर थोडे जण होते, भुतूर थोडे जण बसले होते. तर सगळ्यांका आता वाटूक सुरुवात झालेली होती. आणि ही इकडे चिल्ली पिल्ली त्यांचा काय वेगळाच चालू होता.
ते सटवीची ओटी भरूची काढलं नव्हतं.
तर मंडळी जर ही व्हिडिओ तुमका बघून गावची आठवण झाली असाल तर नक्कीच मुंबईच्या मित्रांका किंवा जे जे लांब राहतात, गावापासून लांब राहतात त्यांका नक्की शेअर करा आणि चॅनल का subscribe करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ गावची आठवण करून देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
मग आवाज अडकत किती होतो? तर ह्यो.
तर ह्यो इलो होतो कामावर जाव का डायरेक्ट बाहेर पडूनच त्याची नाईट शिफ्ट होती. तर म्हणता आहे जाईन सगळ्या जेवण बिवून. तर म्हटलं ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ होता नवीन विषयावर. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.